पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
गेल्या काही दिवसांपासून प्रेम प्रकरणातून गुन्हेगारी घटना घडण्याचं प्रमाण वाढल्याचं पाहायला मिळतंय. देशभरातून प्रेम प्रकरणातून हत्याकांड घडत असल्याच्या बातम्या समोर येत आहेत. अशातच सोलापुरात प्रेम प्रकरणातून मुलानेच जन्मदात्या आईचा निर्घृणपणे खून केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. प्रेमात अडसर ठरणाऱ्या आईला मुलाने एका महिलेसह मिळून ठार मारलंय. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी मुलगा आणि महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. प्रेमसंबंधाला विरोध केल्यामुळे अक्कलकोट तालुक्यातील सिन्नूर येथे मुलानंच जन्मदात्या आईचा साडीनं गळा आवळून खून केला. ही घटना गुरुवारी दहा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता घडली आहे. या प्रकरणी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. भीमबाई हनुमंत कळसगोंड वयवर्ष अठ्ठेचाळीस असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. आरोपी रमेश हनुमंत कळसगोंडचे गावातील एका महिलेसोबत प्रेमसंबंध होते. भीमबाई कळसगोंड यांना मुलाचे हे संबंध मान्य नव्हते आणि त्यांचा या नात्याला विरोध होता. भीमबाई सातत्यानं मुलगा रमेशच्या नात्याला विरोध करत होत्या, त्यामुळे त्याच त्यांचे मुलासोबत सातत्यानं खटके उडत होते. त्यामुळे रमेश आणि त्याच्या प्रेयसी महिलेनं भीमबाई हनुमंत कळसगोंड यांना कायमचं बाजूला करण्याचा निर्णय घेतला. दहा एप्रिल रोजी सकाळी साडे अकरा वाजता आरोपी मुलानं प्रेयसीसोबत संगनमत करून आईला तिच्याच अंगावरील साडीच्या पदरानं गळा आवळून ठार मारलं. ही घटना संगप्पा गणपती उजनी यांच्या शेताजवळ घडली. घटनेची माहिती मिळताच अक्कलकोट पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह ताब्यात घेतला. याबाबत मयत भीमबाई यांचे पती हनुमंत भागप्पा कळसगोंड यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार मुलगा व त्यांच्या प्रेयसीवर गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा अधिक तपास अधिक तपास पोलीस निरीक्षक सुरू सर्वसे करत आहेत. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात किरकोळ वादातून दारुड्या पतीने पत्नीची हत्या करून स्वतःला संपवल्याची घटना घडली होती. सोनाबाई वसंत पवार असं हत्या झालेल्या महिलेचं नाव आहे. पती वसंतला दारूचं व्यसन होतं, त्यामुळे दोघांमध्ये नेहमीच वाद होत असत. मंगळवारी वाद झाल्यानंतर वसंत पवारनं सोनाबाई यांना लाकडी दांडक्यानं मारहाण केली, त्यामुळे त्या जमिनीवर पडल्या. वसंत पवार तिथून पळून गेले. त्यानंतर पत्नीचा मृत्यू झाल्याचं कळताच त्याने स्वतःलाही संपवण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी सकाळी घ- घराजवळील एका झाडाला गळफास लावून वसंत पवारनेही आत्महत्या केली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.